नमस्कार मित्रांनो, परळी विधानसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये अपडेट आहे. धनंजय मुंडे यांच्या मतदारसंघामध्ये नेमकं काय चाललंय, निकाल काय आहे, याबद्दल संपूर्ण महाराष्ट्राला उत्सुकता आहे. परळीच्या प्रत्येक फेरीकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. मित्रांनो, चौथी फेरी परळीची पूर्ण झालेली आहे. पहिल्या फेरीमध्ये पोस्टल मतदानामध्ये धनंजय मुंडेंनी आघाडी घेतली, दुसऱ्या फेरीमध्ये धनंजय मुंडेंनी आघाडी घेतली, <clears throat> त्याबरोबर तिसऱ्या फेरीमध्ये सुद्धा धनंजय मुंडेंनी आघाडी घेतली. तिसऱ्या फेरीची आघाडी धनंजय मुंडेंची 9116 मतांची होती. आता चौथ्या फेरीचा निकाल लागलेला आहे. चौथ्या फेरीचं मतदान मतमोजणी पूर्ण झालेली आहे. चौथ्या फेरीमध्ये सुद्धा धनंजय मुंडे यांनी जवळपास 9000 मतांची आघाडी घेतलेली आहे. परळीमधून प्रत्येक फेरीमध्ये धनंजय मुंडे आघाडी घेत आहेत. धनंजय मुंडे हे विजयाच्या दिशेने कूच करत आहेत. राजेसाहेब देशमुख हे खऱ्या अर्थानं या ठिकाणी कमी पडताना दिसत आहेत. राजेसाहेब देशमुख यांच्यापेक्षा धनंजय मुंडे यांना मतदान मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहे. चौथ्या फेरीमध्ये धनंजय मुंडे यांना मोठ्या प्रमाणात मतदान झालं. 9000 मतांची आघाडी, ही आघाडी विक्रमी आहे. धनंजय मुंडे हे जवळपास 50 ते 1 लाखाच्या दरम्यान विक्रमी मतांनी विजयी होतील असा त्यांच्या आता कार्यकर्त्यांना विश्वास आहे. परळी मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांमध्ये खऱ्या अर्थानं आतापासूनच जल्लोष करायला सुरुवात झालेली आहे. परळीचं वातावरण खऱ्या अर्थानं आनंदमय होताना दिसत आहे. परळीमध्ये महायुतीचे कार्यकर्ते तयारी करत आहेत गुलालाची, महायुतीचे कार्यकर्ते जल्लोषाची तयारी करत आहेत. गावोगावामध्ये जल्लोष होण्याची शक्यता आहे. त्यामुळे परळीच्या पाचव्या फेरीकडे आपलं लक्ष राहणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही जाऊ नका. महाराष्ट्र टुडे न्यूजला आपण कनेक्ट राहा, आमच्या यूट्यूब चॅनलला कनेक्ट राहा.